नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय Sheti Mitra या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा या ठिकाणी कापसाची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा या ठिकाणी कापसाची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जर आपण कापसाची विक्री केली तर आपला कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी फायदा, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट ही आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के करा कापसाची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. पण फेब्रुवारी महिन्यात कापसाची विक्री जर आपण केली तर आपला कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी फायदा, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला जर आपण आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाच्या बाजारभावाची पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाची बाजारभाव पातळी ही सदुसष्ट ते अडुसष्ट सेंटच्या दरम्यान आहे.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये कापसाच्या उत्पादनात प्रचंड वाढ आहे, तर दुसरीकडे कापसाची मागणी जास्त नाही. याच्यामुळे मागणीपेक्षा पुरवठा अधिक राहणार आहे. याच्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात भविष्यात कापसाच्या भावात जास्त तेजी येऊ शकत नाही. याच्यामुळे देशातील कापसाचा बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढेल याची सुद्धा सुतराम शक्यता दिसत नाही. याच्यामुळे आपण जर खूप थांबलो तर चार पाच महिन्यांना दोन एकशे रुपयाची तेजी येऊन सध्याची जी भाव पातळी सात हजार ते सात हजार तीनशे दरम्यान आहे याच्या सुधारणा होऊन भाव पातळी साडेसात हजार पार होईल. पण चार महिने थांबून काय फायदा, कारण सी सी I हा भाव तर सध्या देते. म्हणून मायबाप कास्तकार बांधवांनो, जास्त काळ न थांबता फेब्रुवारी महिन्यात सी सी आयला शंभर टक्के करा कापसाची विक्री, ज्यामुळे होणार आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. परत एकदा दोन ओळी समजावून सांगतो. भविष्यात देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची मागणी प्रचंड वाढणार नाही. दुसरीकडे कापसाचं उत्पादन आंतरराष्ट्रीय बाजारात जास्त आहे आणि सध्या जो भाव मिळतोय सी सी आयचा तो बाजारभाव तीन चार महिन्यानं जो खुल्या बाजारात भाव मिळणार आहे तेवढाच आहे. पण नुकसान जर झालं एक आणि सी सी आयनं पुढील महिन्यामध्ये खूप खरेदी झाली म्हणून जर कापसाची खरेदीच बंद केली तर आपलं किती नुकसान होईल हा विचार करा. यामुळं तुम्हाला सांगतो कास्तकार बांधवांनो, अपेक्षेचा बाजार आता संपलाय. त्यामुळं आपण एकच काम करायचं, सी सी आयला कापूस विकायचा, आपले समोरील कामं करून घ्यायचे, ज्यामुळे तुमची अडचण दूर होईल. आणि यामुळंच म्हणतोय की सी सी आयला फेब्रुवारी महिन्यात शंभर टक्के कापसाची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. ही माहिती आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.